नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी कृष्णा चव्हाण. तर कोणी जर नवीन असेल आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक पण करा आणि शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपण जे आलेलो आहे आज तर छोट्याशा गावामध्ये जे गोठा केलेला दादांनी, आपण त्यांच्याकडून सर्व माहिती वगैरे घेऊ आणि गाई वगैरे कशा कशा घेतल्या कशाने त्यांच्याकडे दुधाची माहिती घेऊ. नमस्कार दादा.
नमस्कार.
आपलं नाव?
प्रदीप काळे.
प्रदीप काळे. अच्छा, तर आपण राहणार कुठले, आपला ॲड्रेस संपूर्ण?
राहणार घुसूर, पोस्ट अतनूर, कन्नड, जिल्हा औरंगाबाद, संभाजीनगर.
जिल्हा संभाजीनगर. अच्छा, तर आपण जे हे गोठा वगैरे जे दूध व्यवसाय कधीपासून चालू केला आहे समजा?
एक 4 ते 5 वर्षापूर्वी चालू आहे.
4 ते 5 वर्षापासून.
हा, सुरुवात केली होती आपण.
हां, सुरुवात केली म्हणजे लॉकडाऊनच्या अगोदरपासून आपण सुरुवात केलेली.
हो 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 सुरुवात केलेली, सुरुवात केली.
अच्छा, तर म्हणजे आपण सुरुवात जे कशी केली, गाईन वगैरे कशी खरेदी केली समजा स्टार्टिंग?
सुरुवात म्हणजे आपण एक गाईपासून स्टार्टिंग केलेली आहे.
हां हां
नंतर आपल्या स्वतःच्या घरच्या वासऱ्या तयार केल्या आणि आपण बाहेरचं एक लोन घेतलेलं आहे अण्णासाहेबसाठी. अण्णासाहेब म्हणजे त्याचं लोन घेतलं आहे, त्यावर गेलं.
हां. तर अण्णासाहेब पाटलाचं लोनचं जे म्हणजे फायदा वगैरे कसा कसा येतो शेतकऱ्यांना, म्हणजे मराठा समाजाचं, म्हणजे मराठा समाजा यालाच वाटतं पाटीलच्या यांना.
हो, मराठा समाजासाठीच फक्त ते.
हां.
आणि ते कसं आहे, आपल्याला त्याचं व्याज नाही आहे आणि एक मुद्दल रक्कम जी भेटते त्यामध्ये आपल्याला हप्ते रेग्युलर करता त्या 5 वर्षाची फेड असते त्याची.
हम्म. अच्छा, तर याच्यामध्ये जे हप्ते जे ड्यू जर झाला तर मग याच्यामध्ये परिणाम काय होऊ शकतो हप्ता जर ड्यू झाला तर?
ड्यू झाल्याच्यानंतर आपलं जे आपल्याला व्याजदर जे वापस येणार असतं ते वापस येत नाही.
हां.
त्या काळात आपल्याला ते आपलं काम फक्त असं आहे की आपण त्याचे ड्यू नाही होऊन देणे, काय हप्ते ड्यू नाही होऊन देणे.
अच्छा. अच्छा. अच्छा.
आणि आपण जर तो पैसा जर गोठ्यात गुंतवला तर आपल्या दुधाचं जे पैसे येतात त्यामुळे ते हप्ता भरला तर ते अडचण येत नाही.
हम्म.
पण आपण जर दुसरे कामं केले तर मग ते येऊ शकत नाही बस.
हं. तर आपण जे म्हणजे लोन किती घेतलं होतं अण्णासाहेब पाटलाचं?
लोन 10 घेतलेलं होतं मी, 10 लाख.
10 लाख.
10 लाख.
त्याच्यामध्ये हप्ते वगैरे का भरणं चालू का आता व्यवस्थित?
हो, चालू आहे, चालू आहे. एक 7-8 हप्ते झाले माझे भरणं.
अच्छा, तर मग आपलं जे समजा हा आपला अण्णासाहेब पाटलाचं लोन जे आहे त्याची प्रोसेस वगैरे कशी कशी आहे?
प्रोसेस याची बँकेमार्फत, बँकेत आपण जाऊन त्याचा LOI वगैरे जर काढल्यास नंतर बँकेला आपला आमचा आपल्या सिव्हिलवर देते किंवा आपल्या कोण मॉर्गेज ठेवते ती बँक आणि त्यानुसार आपल्याला देते.
हां. हां. अच्छा. अच्छा.
धंद्यावर नेमकं आपला धंदा काय त्या हिशोबाने तुमचं कोणत्याही बिझनेससाठी तुम्ही घेऊ शकता.
हां.
जे तुम्ही इन्कम आहे त्यासाठी तुम्ही घेऊ शकता.
बरोबर. हं. अच्छा, तर मॉर्गेज काय ठेवलेलं आहे तुम्ही बँकेकडं समजा? मॉर्गेज शेती दिलेली किती एकर?
मॉर्गेज शेती दिलेली. हो, 2 एकर.
2 एकर.
हो.
अच्छा, तर समजा आपल्याकडे आता गोठ्यामध्ये गाय वगैरे किती आता आपल्याकडं?
पूर्ण गाय 9 आहे सध्या. 9 गाई आहे, 6 वासरे आहे.
9 गाई आहे. हां. अच्छा, 6 कालवड आहे आपल्याकडं.
हो हो.
हां, तर आपलं दूध किती जातं आता समजा
सध्या 110 115 चालू आहे आता.
दोन्ही टाईम मिळून?
हा, पूर्ण गाई गाभण आहे आपल्या टोटल.
अच्छा, टोटली गाई गाभण आहे आपल्या.
हां, टोटली गाय पूर्ण 3 महिन्याचे पक्के आहे पूर्ण त्या.
हां हां हां.
त्यामध्ये थोडं कमी झालेलं आहे, नाही तर आपलं 150 प्लस दूध होतं आपलं, 150 175-200.
150 प्लस दूध होतं. अच्छा. हां, तर याच्यामध्ये जे म्हणजे आपल्याला महिन्याचा सर्व काही इन्कम वगैरे किती येतो, म्हणजे खाद्य वगैरे कटून?
खाद्य चारा वगैरे कटून जर धरलं तर महिन्याचे कसे पण 35-40 हजार असतात राहताच. हा, एवढं कमी दुधामध्ये पण सुद्धा, गाय गाभण असून सुद्धा.
35-40 हजार. हां. आणि त्याच्यामध्ये रेट कमी तर म्हणजे पुरेडेबल आहे का आता दूध व्यवसाय?
हो, पुरेबल नाही आहे पण परवडतं आहे आपल्याला. लोन धरणं आहे, आपण लोन काढलं आहे, आपल्याला ते समोरचं फेडणं आहे, त्यामुळे आपल्याला लोन धरणं आहे, काम चालू ठेवणं आहे.
हं, हं. बराबर, बराबर.
आणि हे दिवस रेग्युलर नाही राहणार ना, बदल होईनच नाही यामध्ये.
हो, बरोबर. तर आपण जे आपलं जागा जे किती गुंठ्यामध्ये आपण दूध व्यवसाय म्हणजे याचं गोठा वगैरे केलेला आहे आपण?
हे 70 बाय 40मध्ये दिली.
70 बाय 40 म्हणजे मिनिमम 1 ते 2 गुंठ्याच्या आतमध्ये आहे.
70 बाय 40. हा, त्या दरम्यान.
तर आपल्याकडे जे हायेस्ट गाय दूध देणारी कोणती समजा?
हायेस्ट देणारी एक ती समोरची स्थिती काय.
अच्छा, ती का?
हा.
तिची कास खाल्ली लोंबलेली ती किती लिटर?
हो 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 ती 35 लिटर चालती, 32 ते 35 लिटर चालती ती.
अच्छा, अच्छा.
आणि त्यानंतर आपण आता ही एक आणलेली आहे.
कोणती ही? ही खरेदी केली का?
ही समोर. हो, ही खरेदी केलेली.
हिचं म्हणजे खरेदी कधी केली होती हिची?
हिची खरेदी आता केलेली आहे, गाभण सध्या अजून, पण तिची 35 लिटर गॅरंटी.
5 लिटर. पहिला रू का दुसरं नाही?
दुसऱ्या.
दुसरा ना. अच्छा.
पहिल्या 30-30 लिटर चाललेली पहिल्या.
अच्छा, तर ही गाय कितीमध्ये खरेदी केली होती आपण?
ही आपण 98 घेतली.
कुठून खरेदी केली होती?
लोणी बाजारमधून.
अच्छा, 98मध्ये.
हो.
आपल्याला घरपोच कितीपर्यंत पडली समजा ती?
घरपोच पडते 1.7पर्यंत पूर्ण.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता गाईची ऑर्डर क्वालिटी वगैरे बघू शकता. अजून किती दिवस घेणार अजून ही?
अजून एक महिना गेली ती.
एक महिना घेऊन. तुम्ही म्हणजे क्वालिटी वगैरे बघू शकता आणि गाय लंबीला पण व्यवस्थित आहे आणि हाईट मिनिमम तिची माझ्या याच्या खांद्याच्या खाली असेल. तर ही म्हणजे तुम्ही खरेदी कोणत्या बेसवरती केली होती? म्हणजे कसं काय बघून तुम्ही खरेदी?
गाईचं टेक्चर बघून, गाईचे कास बघून, तिची कॅपॅसिटी बघून, लांबी लचकी आहे, मान लांबी आहे आणि तिचा कपडा क्वालिटी, जातीवंत गाय, आपण त्याच्याकडून चांगले चांगले ब्रीड तयार करू शकतो ह्या गायीपासून.
हां. हं, हं. अच्छा. अत्यंत काय. बराबर. हां, हां.
आपल्याला जे की आपण ब्रीडवर काम करतो सध्या, आता आपल्याला गाय विकत घ्यायची परवडत नाही.
हं, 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 हं.
आता हीच गाय आपण जी घेतली, जर हीच आपण घरीची वासरी बनवली तर एका वर्षात एवढे पैसेच गाय बनते आपली.
बराबर. तर आपण जे कारवड कोणती बनवलेली घरी समजा आहे का?
एक वर्षात गाय. घरी आपण आता एक हेमर शॉर्टेडची एक प्रॉफिट आहे तिकडे.
दाखवा ना आम्हाला हॅमर आणि शॉर्टेड, मग आपले शॉर्टेड सिमेंट्स.
हां, बघा या ना.
हॅमर आणि अजून कोणती आहे?
प्रॉफिट, प्रॉफिट.
प्रॉफिट आहे. आता ही कोणती आहे?
हां, ही प्रॉफिट आहे बघा.
ही प्रॉफिट आहे.
ती 4.5 महिन्याची वासरी आहे.
4.5 महिन्याची आहे.
हो, 4.5 महिन्याची वासरी.
अच्छा.
प्रॉफिट शॉर्टेड ABSचा.
आणि अच्छा, अच्छा. आणि हे
आणि हा हेमर, हा HFमध्ये.
HFमध्ये.
हा कमर्शियल डोस येतो.
अच्छा, अच्छा.
हो.
कमर्शियल नोटीस. तर हिचं जे आहे, किती महिन्याची आहे आता ही?
ही 5.5 ते 6 महिन्याची.
5.5 ते 6 महिन्याची.
हो.
अच्छा. आणि ही कोणती आहे?
ही हेमर आहे.
हेमर आहे.
हा, ही सगळ्यात सगळ्यात बेस्ट ब्रीड आहे हा.
अच्छा, ही किती महिन्याची दादा आता?
ही मला वाटतं हिंदी एकाच रनिंगमध्ये 5.5-6 महिन्यातली ती, एकाच महिन्यातली ते.
अच्छा. तर आपलं यांना जे आहे म्हणजे खाद्य वगैरे दूध कसं कसं दूध किती देता तुम्ही?
दूध आपण जनल्यानंतर कमी कमी वासरे 2 महिने सकाळ संध्याकाळ 5 लिटर, सकाळी 2.5 आणि संध्याकाळी 2.5. हो.
अच्छा, म्हणजे तेव्हा ती फर्स्टला म्हणजे पहिल्या महिन्यामध्ये.
हा, चारा खायपर्यंत त्यांना आपण मग तिथून पुढे कमी करतो.
अच्छा, हां.
समजा 1 ते 1.5 महिना अडीच अडीच करतो, त्याच्यानंतर मग कंटिन्यू समजा मग कमी करत चालतो, त्यांचं खाद्य जसं खातील तसं.
एक हां. हं. आणि याच्यामध्ये ही वासरी कोणती अजून आहे? आपली ही कोणती आहे?
ठीक आहे.
हां.
ही आपल्या घरी गीर आहे ती, गावरान गायची ती, आपल्या घरच्या गायची आहे ती गीर आहे ती.
अच्छा. अच्छा, गिर आहे.
हो.
फक्त गिर आहे का?
हो.
अच्छा, ती किती महिन्याची आहे?
ती काय 3-3.5 महिने असेल ती. आताची आहे ती आता.
अच्छा, मग तिला दूध किती देत होते तुम्ही?
तिला काय मिळतो, तिला काय 1.5 लिटर, 1-1.5 लिटर एक टायमाला जास्तीत जास्त नव्हतं तिला. हो.
अच्छा, हां हां. तर याच्यामध्ये जे शॉर्टेज सिमेंट जे आपल्याकडं 2 ते 3, म्हणजे 2 ते 3 कारोड आहे आपल्याकडं.
आता 3 भरलेले आहे ऑलरेडी.
हां हां.
3 गाई शॉर्टेज सिमेंटमध्ये भरलेल्या आहे.
3 काही शॉर्टेज सिमेंट म्हणजे कोणत्या कोणत्या भरलेल्या आहे याच्यामध्ये?
शॉर्टेज सिमेंट भरले. ही गोबी बघा, ही एक भरलेली आहे.
हां हां. हां हां.
ही एक वासरी आपली घरची वासरी, ही जी हेमर वासरी, हिचीच वासरी पहिल्या रोज दुसऱ्यांदा, आता ही दुसऱ्यांदा भरलेली आहे.
घरची वासरं आहे. अच्छा. अच्छा. अच्छा, म्हणजे हॅम, हां, अच्छा.
हेमरची आपण पहिलं बघितली वासरी, ती तिची वाली पहिल्या जाते.
हां हां. ही आता किती महिन्याची गाभण आहे आता ही?
ही आता 3 महिने झालेली.
अच्छा, दूध किती देते आता ती?
आता सध्या ते चालू आहे 18 लिटरपर्यंत.
18 लिटरपर्यंत.
तिनं जाणल्यानंतर पहिल्या झोपायला 24 लिटर दूध दिलेलं आहे.
ही घरची कारोड आहे ना तुमची?
हो, घरचे काढू घरची.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता दादांची घरची कारोड आहे, तिचं स्ट्रक्चर वगैरे बघू शकता. त्याच्यानंतर गाईचं हे बघू शकता, म्हणजे सर्व काही बॉडी लँग्वेज आणि ते गाय.
ही घरची, ही पण घरची, ही तिची आई आहे. त्या गाईच्या आहेत दोन्ही पण.
कोणत्या?
ही जी गाय आहे ना, फर्स्ट लॅक्टेशन ती आहे, दुसरीची ही आहे सेकंड.
हां हां. अच्छा,
हे दोन्ही ती गाय तिची तिच्यावाली या गायपासून तयार केलेलं आहे.
म्हणजे तुम्ही त्या 35 लिटरच्या गाईपासून केलेली आहे.
ह्या गाय तयार केलेलं आहे.
किती वासरं तुमच्याकडं?
सध्या दोन अवेलेबल आहे समोर तिच्यावाले.
दोन.
हा, ही फर्स्टची आहे, ही सेकंड.
अच्छा, आता ती ही जी 35 लिटरची जे आहे तुमच्याकडं, तर ही किती वर्षापासून आहे आपल्यापाशी?
हां हां. एक 5 7 6 1 6 एक वर्ष तिला.
म्हणजे स्टार्टिंगचीच बा, स्टार्टिंग स्टार्टिंग.
हो, स्टार्टिंग पहिल्यापासून फर्स्ट सिलेक्शनला आपण आणलेली तिला.
अच्छा.
हा, पहिल्या झोप्यापासून आपल्याकडे आहे ती.
हं, हं, हं. तर आता जे म्हणजे दूध व्यवसाय, म्हणजे आपलं दूध व्यवसायामध्ये जे रेट वगैरे किती झालेलं आहे आपल्याकडे आता?
दूध वगैरे एकदम भारी देते. रेट आता सध्या तर 27 रुपये.
27 रुपये.
27 रुपये.
याच्यामध्ये काही म्हणजे वाढ वगैरे होणार आहे का अशा आपल्या भागामध्ये, म्हणजे संभाजीनगर एरियामध्ये?
होण्याची शक्यता आहे. होणार आहे, होणार आहे. वाढ 100% होणार आहे, वाढ होणार आहे.
हं, हं,
कारण की दिवस रेग्युलर आणि आता दुधाचा भाव बदल होतोय. पहिले 25 रुपये होता, आता पण 27 गेला.
हं, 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 हं.
27 नंतर पुन्हा वाढण्याची शक्यता आहे या महिन्यात पुन्हा आणखी.
आपल्याकडे जे आहे तर म्हणजे यांना चारा वगैरे कोणता कोणता आहे आपल्याकडं?
चारा आपल्याकडं कणसाचा मुरघास आहे रेग्युलर, साधा मुरघासमध्ये येतो, बिन्नी गवत आहे, नेपियरचं बिन्नी गवत आहे.
अच्छा. हं. बिन्नी गवत कोणतं?
हो, नेपियरचं बिन्नी गवत आहे.
नेपियरचं आहे का? म्हणजे हे सर्व.
हो, हे समोर ते दिसतंय, हे पूर्ण बिन्नी गवत आहे. हे नेपियरचं बिन्नी गवत.
अच्छा, हे किती किती एकरमध्ये आहे काय गुंठ्यामध्ये?
हे मला वाटतं 20 एक गुंठे असायला पाहिजे, म्हणजे अर्धा एकरपर्यंत आहे.
20 एक गुंठ्यामध्ये. अच्छा, 1 एकर म्हणजे ऊस जो आहे गैन करताच बा.
आणि ऊस लावलेला 1 एकर. हो हो, ऊस बिन्नी गवत हे पूर्ण मिक्स करून टाकतो आपण.
या प्रश्न असा एक होता अजून एक माझा दादा, तुम्ही ऊसाचा विषय काढला तर ऊसामुळं जे आहे तर गाईचा फॅट वगैरे काही कमी होऊ शकतो का दुधामध्ये?
नाही हो, फॅट वाढू शकतो आणखीन ऊसाने.
का बरं की भरपूर भरपूर जण काय बोलले होते की आपलं ऊसामुळं जे फॅट कमी होतं म्हणून.
ऊसाने ऊसाने नाही, वाडे जर खाऊ घातले तर. आणि आपण जे ऊस देतो त्यामध्ये वाडे जास्त राहत नाही.
वाढे. हां.
आता समजा आपण जर कधी बाहेरून वाडे घेतले आणि वाडेच टाकतो नुसते, मग होऊ शकतं दूध, पण त्या दूध प्रमाण वाढतं, क्वालिटी कमी होते.
नाही, अच्छा. हं, हं, हं.
दूध वाढतं, क्वालिटी कमी होऊन जाते.
अच्छा अच्छा अच्छा.
हो.
हां, आणि अजून नेपियरचं कटिंग किती दिवसाला करता तुम्ही समजा आता हे?
नेपियरचं असं आहे ते नेमकं वाढ एकदम बेस्ट आहे.
वाढ वाढ कशी बा त्याची?
समोरचं कट केलं पाठीमागे तरी एक महिन्याच्या आतमध्ये येऊन जाते.
किती किती दिवसामध्ये येतं? एक महिन्याच्या आतमध्ये.
हो, आपण समोर नेलं पाठीमाग पुन्हा येऊन जाते.
म्हणजे संध्याकाळी जे नेपियर टाकता आणि म्हणजे एक टाइम मुरघास आणि एक टाइम
नाही, टोटली तेच आहे, सकाळ संध्याकाळ तेच आहे.
तर मिक्समध्ये टाकतो आपण.
दोन्ही पण मिक्स करून टाकता.
हो, ऊस, बिंडी गवत आणि साधा मुरघास, कणसाचा मुरघास हे पूर्ण मिक्स करतो आणि मग तो ढोराला टाकतो आपण.
हां. अच्छा. याच्यामध्ये वाळेल चारा जे काही भरलेला आहे का आपण समजा वाळेलमध्ये पावसाळ्याकरता समजा?
नाही, वाळेल चारा नाही, वाळेल चारा नाही भरलेला. नाही, वाळेल चारा भरलेला नाही आहे. वाळेल चारा आपण हे एक मुरघास वापरतो, वाळेल चारा परवडत नाही ठेवायला.
अच्छा. तर मित्रांनो, तुम्ही बघा, दादाने जे आपलं प्रदीप काळे यांनी जे कशा पद्धतीने लोन वगैरे आत्ता काढलेलं आहे त्यांनी, कशा पद्धतीने गोठा वगैरे डेव्हलपमेंट केला आणि म्हणजे 4 ते 6 वर्षापासून, 6 वर्ष मिनिमम ते दूध व्यवसायामध्ये तुम्ही बघू शकता सर्व काही एकदम स्टेबल आहे. आणि त्यांनी जे शॉर्टेड सिमेंट सोडून घरीच कारोड वगैरे तयार करताय आता ते न बाहेरून न घेता. तर मित्रांनो, लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया लवकरच. धन्यवाद.